सुटला सुटला गाडी क्रमांक 18 सुटला. 18 मध्ये सुंदर अशा 4 गाड्या पाहत आहेत आणि 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. केलं एकानं दुसऱ्याचं मात्र केलं, तिसऱ्याचं मात्र केलं आणि मला वाटतंय पराग गटाचंच मात्र झालं. आता ते मागणं आलेले, शिस्तीत आलेले ते तरी सरळ आहेत का पाहिलं जाणार. कसं आहे, निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 18चा निकाल, 18चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून आलेली गाडी कुमारी, एक मिनिट थांबू द्या का?
कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय 18 साठी. राजन कोण होता? त्याच्याबरोबर कोण होतं? या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी मागाशी 17 मध्ये पळाली. पळसखेलकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत विभूतवाडीकरांचा आदत किंग. सुंदर अशी गाडी सेवेसाठी पात्र केली होती. कोण होतं? कोण होतं? अनुप शेठ यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन कर्त्यासाठी 200चं बक्षीस दिलं. धन्यवाद. 16 19 16.
गड क्रमांक 18चा निकाल, 18चा निकाल आहे. 18 मध्ये सुंदर अशी विनोदमय आणि नाट्यमय लढत झाली. त्या नाट्यमय लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून आलेली गाडी गुड्डी अजय सेठ गाडी, या गाडीचा प्रथम क्रमांकाला सगळ्यात शेवटी आला आणि निकालास पात्र झाला. अशी लढत झाली.